javhar येथे 1 जुलै रोजी माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त कृषी दिन साजरा करण्यात आला. पंचायत समिती javhar येथे तालुका कृषी अधिकारी कार्यालय आणि कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमाची सुरुवात वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. कार्यक्रमात तालुका कृषी अधिकारी जयराम आढळ यांनी कृषी दिनाचे ऐतिहासिक व सामाजिक महत्त्व उलगडत शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांची सविस्तर माहिती दिली. यावेळी डेंगीची मेट येथील सुनील कांबळी यांना वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार 2017 आदिवासी गट प्रथम क्रमांक प्रदान करण्यात आला. गट विकास अधिकारी दत्तात्रय चिते यांच्या हस्ते त्यांचा शाल, वृक्ष व प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. तसेच पीक स्पर्धेत प्रथम व द्वितीय क्रमांक पटकावणाऱ्या शेतकऱ्यांसह विविध योजनांचे लाभार्थी शेतकऱ्यांचाही सत्कार करण्यात आला. या प्रसंगी जिल्हा परिषद कृषी विभागाने तयार केलेली योजनांची माहिती पुस्तिका शेतकऱ्यांना वितरित करण्यात आली. पुरस्कार विजेते सुनील कांबळे यांनी आपल्या प्रयोगशील शेतीच्या अनुभवातून अश्विनी, भातवान, मोगऱ्याची लागवड, फुलशेती आणि मोगरा उत्पादक संघांच्या कार्यपद्धतीबाबत सखोल मार्गदर्शन केले. देरे गावचे युवा शेतकरी दत्तू भोये यांनी आपल्या संघर्षमय प्रवासाची प्रेरणादायी कथा मांडली, तर प्रगतशील शेतकरी दिलीप भोये यांनी सेंद्रिय शेतीचे फायदे आणि पर्यावरणपूरक शेतीचे महत्त्व स्पष्ट केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष गट विकास अधिकारी दत्तात्रय चित्ते यांनी आधुनिक शेती, जलसंधारण, पाण्याचे व्यवस्थापन आणि शाश्वत शेतीबाबत उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या शेवटी पंचायत समिती कार्यालय परिसरात वृक्षारोपण करून पर्यावरण रक्षणाचा संदेशही देण्यात आला. या संपूर्ण कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन कृषी विस्तार अधिकारी प्रणित उपाध्याय, प्रियांका भगत, मंडळ अधिकारी व सहाय्यक कृषी अधिकारी यांच्या संयुक्त प्रयत्नातून करण्यात आले.
म्हणजे ते काही पैसे नाही देणार तुम्ही की त्याची पाण्यासाठी त्याला आता पावसाळ्यामध्ये पाणी तर असणार आहे, परंतु हिवाळा आणि उन्हाळ्यामध्ये जे काही त्याला पाणी साठवून त्याच्या शेतीसाठी लागणार आहे, तर त्यासाठी शासनाने सुद्धा यापूर्वी बऱ्याचशा प्रमाणात CCT केलेले, पाणी अडवलेले, पाणी अडवा पाणी जोडा, करोडो अब्जो रुपये खर्च केलेले शासनाने. परंतु आज आपण बघतो की आज 18 ते 20 टँकर javhar तालुक्यामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी लावायला लागतात. हे एक प्रकारे एवढा पाऊस पडतो तर हे एक प्रकारे आपलं दुर्दैव असं आपल्याला म्हणावं लागणार आहे. कारण एक लक्षात घ्या, एवढा जर पाऊस पडत असेल आणि हा पाऊस आपल्याला अडवून आणि आपल्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आजपर्यंत आपल्याला या 20 टँकर जिथे लावतो त्या गावांना आपल्याला होऊ शकलेली नाही, हे एक खंत आहे. त्यामुळे आता याच्यामध्ये ज्यावेळेस वैयक्तिक बाब आता मागच्या आठवड्यामध्ये एक NGO आले की त्यांनी सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांच्या जे काही समजा चढ उतार असेल तिथे आम्ही सिमेंट शेतकऱ्यांना बनवून देणार की जिथून जे काही पाणी समजा मुरेल आणि ते शेतकऱ्याला फायदा होईल. तर मी आता आमच्या विस्तार अधिकारी गोविंद जोशींना सांगितलेलं आहे की असे जे काही शेतकरी असतील तर ते आपण इथे त्या NGO मार्फत त्या शेतकऱ्यांचं आपण विहीर पुनर्भरण असेल, शेती असतील ते आपल्याला त्यांच्याकडनं करून घेता येईल. आणि मी सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करतो, आपण त्या त्या गावातून आलेले असाल त्या गावांमधले खरोखर जे गरजू शेतकरी असतील की त्यांची आर्थिक परिस्थिती वीक असेल तर त्यांच्यासाठी आपण निश्चितच त्यांना हेल्पिंग हँड म्हणून त्या NGOच्या माध्यमातून आपण शेती वगैरे विहीर पुनर्भरण वगैरे त्यांना आपण करून देऊ शकतो. आणि याच्यामध्ये आजचं माझं एक म्हणणं आहे की कृषी दिनाची जी काय आज आहे याच्यामध्ये जे काय
लोक काही परवडत नाही, परवडत नाही, पण मी तर म्हणतो परवडत नसला तरी पण माझा शेतकरी बांधव आहे. एक कुठलाही छोटा दुकानदार असेल का पानाची टपरी असेल, चहाची टपरी असेल, किराणा दुकान असेल, परवडत नाही मग तो 2 महिने चालवतो, 6 महिन्यात झालं तर तो बंद करून टाकतो. पण माझा कृषी शेतकरी जो बांधव आहे तो परवडत नाही, परवडत नाही अशी जरी त्याची ओरड असली तरी पण तो शेती अजूनही करतोय. का तोट्यात जाऊनही तो शेती करतो. जगाचा पोशिंदा आहे आणि तो जगला पाहिजे. ज्याच्यावरती जग जाता जगाचा पोशिंदा म्हणून आपण त्याला संबोधतो, पण आज त्याच्यावरती जशी वेळ का त्याला तो जगण्याची वेळ आलेला आहे. त्यांना मी आग्रहाचं विनंती करेन का ज्या अशा ज्या जुन्या जाती आहेत आपल्या त्याच्यात कुठेतरी संवर्धन झालं पाहिजे आणि त्याच्यात त्यांनी लक्ष घालून ज्या पूर्वीच्या आपल्या भारत त्याच्यातली जे भाताची आणि याची चव आहे ते आपल्या कृत्रिम किती कंपन्यांनी जर केले त्याला ती चव जी आहे नाही. तर पूर्वीचं आपलं जे काही कसबाई म्हणा, कुडाई म्हणा, काय आणखीन आपले जे बसुरा वगैरे ज्या जाती होत्या त्याची चव आणि त्याचं जे खाणं आपण भात खात होतो आणि तेही पीठ खाताचं त्याचं तर जे आपलं आरोग्य आणि आपल्याला जे शरीराला ज्या पोषण होत होतं ते आता हल्लीच्या आपल्या ह्याच्यामध्ये मिळत नाही. अशा प्रकारे आपण सर्वांना विनंती करतो आणि आज माझे 2 शब्द तुम्ही ऐकून घेतले त्याबद्दल धन्यवाद.
The police news, Manoj Kambadi, Jawhar.